की पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. अरे, गाडीत बसलेल्या माणसाची एन्काउंटर करायची गरज काय? याची चौकशी झाली पाहिजे. या नराधमाला टोकाचं प्रायश्चित्त व्हायला पाहिजे, त्याला फाशी व्हायला पाहिजे, यामध्ये कुणाचंही दुमत नाही. प्रश्न एक आहे की अक्षय शिंदेने जे कृत्य केलं, ज्या संस्थेत केलं, त्या संस्थेचे पदाधिकारी आणि संस्थाचालक यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का केला? त्यांना कोणाला प्रोटेक्ट करायचं होतं? पालक पोलिसांच्याकडे गेले तर पोलिसांनी देखील तो गुन्हा नोंदवायला विलंब लावला. याच्यात कोणाचा दबाव होता? आणि संस्थाचालक आणि पोलीस ज्यांनी हा गुन्हा नोंदवला नाही यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. आता अक्षय शिंदेला संपवण्यात आलं किंवा एन्काउंटर झालं किंवा काय, पोलिसांच्या दोन स्टोऱ्या आहेत.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.